एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने रात्रीच्या वेळी रोड रॉबरी करणाऱ्या दोन आरोपींच्या अवघ्या चोवीस तासात मुसक्या आवळल्या.
एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हैदराबाद रोड चंदनकाटा इथं दिनांक बावीस ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास ट्रक चालकाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडील मोबाईल फोन आणि रोख रक्कम चोरण्यात आला होता. या अनुषंगानं एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं जिथं गुन्हा घडला तिथं भेट दिली, मात्र तिथं कोणताही पुरावा उपलब्ध झाला नाही. त्यानंतर गुप्त बातमीदारामार्फत अधिक माहिती काढून दोन आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांची अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्यांची नावं याप्रमाणे: सूरज उर्फ एकव्या खंडू जगताप, वय चोवीस, राहणार हनुमाननगर, रूपाभवानी मंदिराजवळ, सोलापूर. बाळ्या उर्फ अविनाश शिवाजी चव्हाण, वय एकवीस, राहणार गणेशनगर, मंत्री चंडक अंगण शेजारी, सोलापूर. आरोपी बाळ्या चव्हाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी घरफोडीचे दोन गुन्हे दाखल आहेत. या दोन्ही आरोपींकडून एक मोबाईल, रोख रक्कम अडतीस हजार रुपये आणि गुन्ह्यात वापरलेला चाकू असा एकूण अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा चोवीस तासाच्या आत उघडकीस आणला.
आम्ही ज्या परिसरात जी घटना घडली, चंदनकाटा परिसरात, त्या ठिकाणी कसोशीने आरोपितांचा शोध घेऊन दाखल गुन्ह्यात दोन आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे. पैकी प्रथम आरोपी आहे सूरज उर्फ एकव्या खंडू जगताप आणि दुसरा आहे अविनाश उर्फ बाळ्या शिवाजी चव्हाण. दोघे त्यातील अविनाश चव्हाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्याकडून दाखल गुन्ह्यातील मुद्देमालापैकी एक विवो कंपनीचा मोबाईल आणि चाळीस हजार रोख रकमेपैकी अडतीस हजार रुपये रोख रक्कम तसेच एक चाकू असा मुद्देमाल हस्तगत करण्यात येऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यात आलेला आहे.
ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Bharat Chandanshiv, police head constable Rakesh Patil, Eknath Ubale, Deepak Doke, Sachin Bhange, police Naik Mangesh Gaikwad, police constable Shailesh Swami, Amsiddh Nimbal, Amol Yadav, Kashinath Waghe, Avinash Digole, Amar Shivsingwale, Suhas Arjun, Shankar Yalgi, Devidas Kadam, Ajit Mane यांनी बजावली.